करकंब पोलीस स्टेशन हद्दीतील शेवते गावात ट्रॅक्टर अंगावर गेल्याने जखमी होऊन ऊसतोड मजुराचा मृत्यू झाल्याची नोंद करकंब पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाली आहे. सविस्तर बातमी पाहण्याअगोदर जिल्हा व परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एटीएन मराठीला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करून मिळवा सर्वात अगोदर ताज्या बातम्या. पोलीस सूत्रांकडील उपलब्ध माहितीनुसार व फिर्यादी मंगेश चव्हाण राहणार पांगराबंदी जिल्हा वाशिम यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार मंगेश चव्हाण यांचे कुटुंब हे शेवते गावात दिनांक नऊ एक चोवीस रोजी ऊसतोड करीत होते. त्यांचे सासरे रोहिदास पवार यांना मधमाशा चावल्याने ते ऊसतोड न करता विश्रांतीसाठी ऊसाच्या फडात झोपले होते. टोळी मुकादम शिवाजी सोळके यांचा लाल रंगाचा स्वराज्य आठशे पंचावन्न ट्रॅक्टर एम एच तेरा सी एस अकरा अठ्ठावन्न चालक लक्ष्मण चव्हाण तोडलेला ऊस भरण्यासाठी ट्रॅक्टर घेऊन आला. चालकाने ट्रॅक्टर हायगाईने व निष्काळजीपणे चालवल्याने फिर्यादीच्या सासऱ्याच्या अंगावर गेला व ते जखमी झाल्याने सर्वांनी स्थानिक दवाखान्यात त्यांना नेले. डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी पुढे नेण्याचा सल्ला दिला. पुढे जखमी अवस्थेत करकंब येथील सरकारी दवाखान्यात त्यांना नेण्यात आले. सरकारी दवाखान्यात डॉक्टरांनी तपासले व फिर्यादीचे सासरे हे उपचारापूर्वीच मयत असल्याचे सांगितले. म्हणून फिर्यादीने सासऱ्याच्या मृत्यूस ट्रॅक्टर चालक जबाबदार असल्याची फिर्याद करकंब पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली. पुढील तपास करकंब पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप कुंजीर यांच्या मार्गदर्श मार्गदर्शनाखाली करकंब पोलीस करीत आहे.